दीड वर्षांपूर्वी शेजारच्या भांडणामुळे दोन तरुणांनी एका व्यक्तीची हत्या केली होती. त्यांना अटक झाली, मात्र दीड वर्षांनी ते जामिनावर बाहेर आले. इकडे दीड वर्ष आपल्या वडिलांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी थांबलेला रोहन ह्याच क्षणाची वाट पाहत होता. काही दिवसांपूर्वीच त्याचा शिकार जामिनाबाहेर आला होता. पण रोहनने गौरी विसर्जनाची वाट पाहिली आणि दुसऱ्याच दिवशी अमोलच्या घरात घुसून त्याला मारहाण करत बाहेर ओढलं आणि चाकूने सपासप वार करत त्याला जागीच ठार केलं. वाचवायला आलेल्या अमोलच्या आईच्या गळ्यावरूनही त्यानं चाकू फिरवला, ज्यामुळे त्यांचाही मृत्यू झाला. या प्रकारानंतर रोहनने थेट पोलीस ठाणं गाठलं आणि स्वतःला सरेंडर केलं. अंगावर काटा आणणारी ही घटना कुठं घडली, काय होतं हे सुडाचं प्रकरण, ज्यानं एक दोन नव्हे तर कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झाली, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. अमरावतीच्या तिवसा तालुक्यातील अशोकनगर या भागात राहणारे 37 वर्षीय अमोल वसंत डाखोरे आणि त्यांची 60 वर्षीय आई सुशीला वसंत डाखोरे हे दोघे कुटुंबासोबत सकाळी निवांत बसलेले होते. कालच झालेल्या गौरी विसर्जनाच्या त्यांच्या गप्पा सुरू होत्या. पण हे सणाचं वातावरण अचानक रक्तरंजित झालं. 21 वर्षीय आरोपी रोहन सुधाकर अवझाड हा शेजारी राहणारा तरुण त्यांच्या घरात शिरला. त्याने अमोलला घराबाहेर खेचलं आणि चाकू काढून त्याच्यावर सपासप वार केले. अमोलच्या पोटावर, छातीवर, पाठीवर जागा दिसेल तिथं वार झाले. हे पाहून अमोलची आई मध्ये आली. तिनं रोहनला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण रोहनने तिच्याही गळ्यावरून चाकू फिरवला. एकावर एक झालेल्या वारानंतर अमोल रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. तो जागीच गतप्राण झाला. इकडे अमोलच्या आईला जखमी अवस्थेत उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. या हल्ल्यात अमोलचा मुलगा हिमांशू याची 3 बोटं कापली गेलीत. या दुहेरी हत्याकांडानं संपूर्ण परिसर हादरलाय. अमोलची पत्नी मंगला आणि मुलं मोठ्या शोकसागरात बुडालेत. आता हे प्रकरण का झालं याचीही एक रक्तरंजित कहाणी आहे. 27 मार्च 2024 रोजी आरोपी रोहनचे वडील सुधाकर अवझाड आणि मयत अमोल डाखोरे यांच्यात शेतीच्या कारणावरून भांडण झाले. हे भांडण इतकं तीव्र झालं की अमोलने आपला साथीदार संतोष निघोटच्या मदतीने सुधाकर अवझाड यांची शेतात कुऱ्हाडीनं वार करून हत्या केली. त्यानंतर अमोलला अटक झाली आणि तो तुरुंगात गेला. पण 1.25 वर्षानंतर म्हणजे अवघ्या 8 दिवसांपूर्वी तो जामिनावर बाहेर आला. हे कळताच रोहनचा मस्तकात सुडाग्नी पेटला. 1.5 वर्षांपासून तो ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण येऊन ठेपला होता. पण त्यानं ठरवलं की अमोलच्या घरी महालक्ष्मी उत्सव पूर्ण होऊ द्यावा. हा सण होताच त्यानं 3 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता अमोल आणि त्याच्या आईचा खून केला. हे खरं तर खून का बदला खून या सुडाने पेटलेलं हत्याकांड आहे.
एका वादानं दोन कुटुंब उद्ध्वस्त झाली आणि 3 जणांना आपला जीव गमवावा लागला. या हत्याकांडात वापरलेला चाकू घेऊन अमोल थेट तिवसा पोलीस ठाण्यात दाखल झाला आणि गुन्हा कबूल केला. हे सर्व अगदी फिल्मी स्टाईलमध्ये घडलं. यानंतर अमोलची पत्नी मंगला डाखोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रोहन विरुद्ध गुन्हा दाखल झाला. अप्पर पोलीस आयुक्त पंकज कुमावत आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पवार घटनास्थळी पोहोचले आणि तपास सुरू केला. पोलिसांनी सांगितलं की हे कुटुंबीय वादातून घडलेलं प्रकरण आहे, तरीही सखोल तपास सुरू आहे. आरोपीकडून चाकू जप्त करण्यात आलाय. शेजारी सांगतात की हे दोन कुटुंब वर्षानुवर्ष वैर धरून होतं आणि सारखं भांडत राहायचे. या घटनेनंतर पोलिसांनी परिसरात गस्त वाढवली आहे, जेणेकरून आणखीन काही अनुचित घटना घडू नये. बाकी एका किरकोळ वादातून झालेल्या या घटनेचा असा शेवट झालेला पाहून संपूर्ण तालुका हादरून गेलाय.